नमस्कार मित्रांनो, तर CSC centre चालू करण्याची इच्छा बऱ्याच जणांना आहे आणि CSC centre चालू करून CSC VLE होऊन तुम्ही अधिक पैसा कमवू शकता, ते सुद्धा आपल्या स्वतःच्या गावामध्ये राहून, कुठेही शहरात जाऊन तुम्हाला मेहनत करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, गावातच राहून जर कमाई करायची असेल तर CSC centre हे एक चांगलं ऑप्शन होऊ शकतं तुमच्यासाठी. तर मित्रांनो, CSC centre कशा पद्धतीने तुम्ही सुरू करू शकता याचे आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहे आणि त्याच्या दोन्ही व्हिडिओची लिंक जी आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, CSC centre चालू करण्या अगोदर तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट्स, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागतील त्याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जर तुम्ही ह्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल, पहिल्यांदा या चॅनलवरती आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आमची टीम तुमच्यासाठी मेहनत करत असते. आमच्या टीमच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्याने तुमचा एकही रुपया कमी होणार नाही. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया की CSC centre चालू करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्सची गरज आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने CSC सेंटरचं एक पोर्टल आहे आणि हे तुम्हालासुद्धा चालवायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागेल आणि ती डॉक्युमेंट्स कोणकोणती आहेत ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, the applicant should have the following to complete the registration process. म्हणजे हे डॉक्युमेंट्स असणे, जे कोणी अर्जदार असेल त्यालाही डॉक्युमेंट्स असणे गरजेचे आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर valid Aadhaar and PAN card, याच्यामध्ये तुम्हाला आधार आणि पॅन कार्ड हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स यांनी सांगितले. त्यानंतर मित्रांनो, copy of the following documents. यानंतर मित्रांनो, तुम्हाला voter list or electors photo identity card, म्हणजे जे वोटर आयडेंटिटी कार्ड आहे, वोटर ID आहे, तो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. फ्रंट अँड बॅक साईड आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईड त्या वोटर IDच्या लागणार आहेत. वोटर IDच्या फ्रंट म्हणजे पुढचा भाग, म्हणजे ज्या ठिकाणी आपला फोटो असतो आणि बॅक साईड ज्या ठिकाणी आपला ॲड्रेस असतो. हे एक डॉक्युमेंट जे आहे वोटर ID ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पॅन कार्डची गरज लागणार आहे. पॅन कार्डचा एक समोरचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर मी सांगणार आहे तुम्हाला की कोणत्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो किंवा काय लागणार आहे ते मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्धवट माहिती ही धोकादायक असते आणि तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे प्रॉब्लेममध्ये येऊ शकतं, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला इत्यंभूत माहिती, पूर्ण माहिती डिटेलमध्ये मिळेल. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, पॅन कार्ड सांगितलं मी तुम्हाला, पॅन कार्ड गरजेचं आहे. यानंतर आधार कार्ड, Front and back side, आधार कार्डच्या दोन्ही साईड तुम्हाला गरजेचं आहे, जसं वोटर IDमध्ये आहे. त्यानंतर ॲप्लिकंट्स फोटो, तुमचा एक फोटो जो आहे पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, वोटर IDमध्ये समजा जर तुमच्याकडे वोटर ID नसेल, ठीक आहे, वोटर कार्ड नसेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये लिस्ट, वोटर लिस्टचा जो रेफरन्स नंबर असतो तो रेफरन्स नंबर या ठिकाणी सुद्धा देऊ शकता. यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता इंडियन पासपोर्ट किंवा पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट. या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी, इंडियन पासपोर्ट, जर समजा पासपोर्ट असेल तुमच्याकडे, जसे की आपण देशाबाहेर जाण्यासाठी जो पासपोर्ट यूज करतो तो पासपोर्ट आपल्याला इथे लागणार आहे, किंवा जर ते नसेल तर तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जे असतं PCC, ज्याला आपण पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट असंही सुद्धा म्हणतो, ते PCC certificate तुमच्याकडे असेल तर उत्तम आहे, ते सुद्धा चालवू शकता, नाहीतर इंडियन पासपोर्ट. यानंतर मित्रांनो तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन डॉक्युमेंट लागणार आहे. आता तुमचं हायेस्ट एज्युकेशन काय असणार आहे, त्यामध्ये तुमचं 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल, जे काही तुमचं हायेस्ट एज्युकेशन असेल ते तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी क्वालिफिकेशन जे आहे या ठिकाणी त्याचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहे. मग त्याचे जे मार्कशीट आहे ते लागणार आहे. यानंतर मित्रांनो TEC certificate जे आहे या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. TEC certificate म्हणजे काय आणि त्याबद्दल ते कसं मिळवायचं याची पूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे अगोदरच्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. तरीही TEC certificate जे आहे ते तुम्हाला CSC centre चालू करण्यासाठी त्याच्या अगोदर जे आहे TEC सर्टिफिकेटसाठी तुम्हाला एक एक्झाम द्यावी लागते, TEC exam. ती एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला TEC certificate हे मिळत असतं, ते सर्टिफिकेट तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बँक BC आणि बँक BC certificate जे आहे ते आपल्याला लागणार आहे. तर बँक BC सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला घेऊन ठेवायचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही त्यासाठी यूज करणार. मित्रांनो हे पूर्ण डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, ठीक आहे. बघू शकता तुम्ही फर्स्ट पुन्हा एकदा वोटर ID लागणार आहे किंवा वोटर लिस्टमध्ये जी लिस्ट आहे वोटर लिस्ट त्याचा फोटो लागणार आहे. त्यानंतर पॅन कार्ड आहे, त्यानंतर आधार कार्ड दोन्ही साईडने, त्यानंतर तुमचा एक फोटो लागणार आहे, त्यानंतर इंडियन पासपोर्ट किंवा पोलीस व्हेरिफिकेशन हे लागणार आहे, त्यानंतर हायेस्ट क्वालिफिकेशन डॉक्युमेंट लागणार आहे आणि त्यानंतर TEC आणि बँक BC certificate लागणार आहे. यानंतर मित्रांनो TEC certificate आहे, बँक BC certificate आहे. नंतर if the applicant belongs to general VLE group, म्हणजे अगोदरच VLE वगैरे असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्या लिंकवरती जाऊ शकता. त्यानंतर for BC and BF certificate please refer to below link. या ठिकाणी तुम्ही जे BC BF certificate जे आहे या ठिकाणी तुम्ही मिळवू शकता. यानंतर applicant belongs to white list group, म्हणजे SHG म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप वगैरे ते या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी जे आहे ते म्हणजे आपल्याला जे डॉक्युमेंट्स आहे ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये द्यायचे ते बघू शकता तुम्ही. आपल्याला JPG, PNG किंवा PDF ह्या तीन फॉर्मॅटमध्ये जर असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि त्या फोटोची किंवा PDFची साईज जी आहे ती 1 MBच्या आतमध्ये पाहिजे. ठीक आहे, 1 MBपेक्षा जास्त नसायला पाहिजे, 1 MBच्या आतमध्ये असणे गरजेचे आहे. The CSC center should be accessible. यानंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्ही जे आहे CSC centre चालू करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. आणि तुम्ही जर CSC centre चालू करू इच्छिता तर तुम्हाला सगळ्यात अगोदर हे डॉक्युमेंट जमा करणे गरजेचे आहे. ठीक आहे, तर तुम्हाला यानंतर काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू आणि तुमचे असलेले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, असे हे डॉक्युमेंटची लिस्ट आहे. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.